ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. नमस्कार, मी सौ वंदना तरकसे स्व अनुभूतीमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. सर्वप्रथम सर्वांना नवरात्रोत्सवाच्या कोटी कोटी शुभेच्छा. मागील व्हिडिओत आपण श्री दुर्गा सप्तशती ग्रंथातील देवी कवच या आपल्याला संरक्षण कवच देणाऱ्या प्रभावशाली स्तोत्राची माहिती घेतली. देवी कवच स्तोत्रानंतर अर्गला स्तोत्र म्हणण्याचे श्री दुर्गा सप्तशती पाठातील विधान आहे. देवी कवच स्तोत्र पठनाने प्रथम आपल्या भोवती सुरक्षा कवच तयार होते. त्यानंतर अर्गला स्तोत्र पठनाने देवी भगवतीस विजयश्रीची कामना केली जाते. अर्गला स्तोत्र एक अमोघ स्तोत्र आहे. साधकाच्या सर्व प्रकारच्या इच्छा कामना अर्गला स्तोत्र पठनाने पूर्ण होतात. कसे करावे याचे पठण? जेव्हा नवरात्रीत आपण श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पाठ करणार असू तेव्हा आपण संकल्प करताना पाठ करण्याचे प्रयोजन, किती पाठ करणार हे सर्व विशद करून पाठांना सुरुवात करतो. परंतु जेव्हा आपण देवी कवच वा अर्गला स्तोत्र स्वतंत्रपणे काही इच्छा धरून करणार असू तर संकल्प करताना पाठाचे प्रयोजन स्पष्ट करणे महत्त्वाचे असते, कारण संकल्पाशिवाय केलेले पठण पूर्ण फलदायी होत नाही. जसे रोगनाशासाठी, मानसिक शांतीसाठी, सकारात्मकतेसाठी, आरोग्यप्राप्तीसाठी देवी कवच पाठ करत आहे किंवा सौभाग्यप्राप्तीसाठी, यशासाठी, विद्याप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी, बाधामुक्तीसाठी अर्गला स्तोत्र पाठ करत आहे हे संकल्पसमयी स्पष्ट करावे. अर्गला स्तोत्राचे पाठ आपण 3 वेळा, 7 वेळा, 9 वेळा किंवा 14 वेळा करू शकतो. याचा पाठ प्रातःकाली किंवा मध्यरात्री जास्त प्रभावी ठरतो. अर्गला स्तोत्रातील काही अत्यंत प्रभावी व सिद्ध मंत्र आता पाहूया. रक्तबीजवधे देवी चंडमुंड विनाशिनी रूपंदेही जयंदेही यशोदेही द्विषोजयी हा मंत्र शत्रुनाशासाठी प्रभावी आहे. तर वंदिताग्री युगे देवी सर्व सौभाग्यदायिनी रूपंदेही जयंदेही यशोदेही द्विषोजयी हा सौभाग्य देणारा मंत्र आहे. देही सौभाग्यमारोग्यं देही मे परमं सुखम रूपंदेही जयंदेही यशोदेही द्विषोजयी हा मंत्र सौभाग्य तसेच आरोग्य प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी आहे.
शुंभस्यैव निशुंभस्य धूम्राक्षस्य च मर्दिनी रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. समस्त बाधांपासून मुक्ती देणारा हा प्रभावी मंत्र आहे. विद्यावंत यशस्वंत लक्ष्मीवंतं जनं कुरु रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. हा मंत्र विद्या व लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रभावी आहे. विदेही देवी कल्याणं विदेही परमाश्रियं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि. कल्याण प्राप्तीसाठी हा मंत्र जपावा. तसं तर यातील प्रत्येक मंत्र सिद्ध मंत्र असून रूप, जय, यश, लक्ष्मी, आरोग्य, सौभाग्य प्राप्तीसाठी अत्यंत प्रभावी आहेत. यातील मंत्र म्हणत आहुतीही देता येतात. माझे विश्लेषण आपणास आवडले असल्यास कृपया या माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकनला प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स आपणास तात्काळ प्राप्त होतील. धन्यवाद. जय माता की.